आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जेजुरी उद्योजक संघाच्या वतीनं औद्योगिक वसाहतीमध्ये उभारण्यात आलेल्या पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार क्रीडा संकुलाचे दिनांक आठ मार्च रोजी माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या हस्ते उद्घाटन होणार असल्याची माहिती जेजुरी उद्योजक संघाचे अध्यक्ष डॉक्टर रामदास कुटे यांनी दिली आहे. जेजुरी उद्योजक संघाच्या वतीनं शुक्रवार दिनांक आठ मार्च रोजी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या संघाच्या वतीनं उद्योग वाढीसाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. जेजुरी औद्योगिक वसाहतीमध्ये लहान मोठे एकशे ऐंशी उद्योग असून येथील उद्योजक आणि कामगारांच्या समस्या सोडून विविध सुविधा पुरवण्याचं काम ही संघटना करत आहे. येथील उद्योजक आणि लोकसहभागातून जिमाची इमारत उभारण्यात आली असून यातील क्रीडा संकुल खासदार शरद पवार यांच्या खासदार निधीतून उभारण्यात आलंय. या क्रीडा संकुलातील हरिभक्त पारायण दादासाहेब सोनवणे बॅडमिंटन कोर्टचे उद्घाटन खासदार शरद पवार यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या उद्घाटनाप्रसंगी पुरंदरचे आमदार संजय जगताप, कसबा पुणेचे आमदार रवींद्र धंगेकर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात इंडियाना कंपनीचे प्रशांत हिंगोराणी, आदिनाथ फुडचे, नितीन गांधी आणि ताज फ्रोझनचे उत्तम झगडे यांना उद्योगभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार असल्याचे जेजुरी उद्योजक संघाचे अध्यक्ष डॉक्टर रामदास कुटे यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे नियोजन बैठकीवेळी जेजुरी उद्योजक संघाचे अध्यक्ष डॉक्टर रामदास कुटे, कार्याध्यक्ष रवींद्र जोशी, उपाध्यक्ष पांडुरंग सोनवणे, सचिव राजेश पाटील, सदस्य अनंत देशमुख, शकील शेख, संभाजी जाधव, व्यवस्थापक जालिंदर कुंभार उपस्थित होते.
जेजुरी इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन अर्थात जिमा ही जेजुरी औद्योगिक वसाहतीतील उद्योजकांची संघटना असून या संस्थेनं उद्योजकांच्या सोयीसाठी उभारलेले माननीय नामदार श्री शरदचंद्रजी पवार क्रीडा संकुल या संकुलाचे उद्घाटन माननीय नामदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी नऊ वाजता जेजुरीमध्ये आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार संजय जगताप, त्याचबरोबर आमदार रवींद्र धंगेकर उपस्थित राहणार आहेत. या सभागृहामध्ये अनेक उपक्रम राबवण्यासाठी सभागृह आहे. त्याचबरोबर हरिभक्त परायण दादासाहेब सोनवणे बॅडमिंटन कोर्टची देखील उभारणी या सभागृहामध्ये केलेली आहे. या कोर्टचं देखील उद्घाटन आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते करण्याचं योजने आहे. या कार्यक्रमाला जेजुरी औद्योगिक वसाहतीतील सर्वच कारखानदार, उद्योजक, कर्मचारी आणि कामगार वर्ग बहुसंख्येने उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमासाठी आपणा सर्वांना आग्रहाचं निमंत्रण.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.